School, Dahegaon. Our Honorable Mr. Dadasaheb Shinde sir, our President Mr. Mahadev Shinde sir, our Secretary Jagar Bhau Shinde sir.
15 August 2025, स्वातंत्र्याचा 79वा वर्धापन दिन आणि पिराळे गावात झाला देशभक्तीचा भव्य जल्लोष. आबारत्न एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या वतीने दीपक शिंदे सर यांनी आयोजित केलेल्या या सोहळ्याला प्रमुख डॉक्टर घनश्याम भोसले, प्रदेशाध्यक्ष दलित पॅथर, संस्था प्रशाला प्रमुख दादासाहेब मानसिंगराव शिंदे, संस्था अध्यक्ष महादेव शिंदे, संस्था सचिव जब्बर शिंदे, प्रशाला सभापती प्रमोदकुमार डुडू, संचालक काशीनाथ दडस, महावितरणचे दत्ता रुपणवर, प्राचार्य दीपक शिंदे व संदीप नारोळे, किशोर मसुगडे तसेच आबारत्न शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी, पालक यांनीही कार्यक्रमाची शोभा वाढवली. सकाळी राष्ट्रध्वज फडकताच वातावरणात "भारत माता की जय" चा नारा घुमला आणि लगेचच राष्ट्रगीताने संपूर्ण परिसर देशभक्तीच्या भावनेने भारून गेला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतं, नृत्य आणि भाषणांनी प्रेक्षकांना भारावून टाकलं. याशिवाय कमांडो ॲक्टिव्हिटी ड्रिल, लाठी काठीचे जबरदस्त प्रात्यक्षिक, अचूक नेमबाजी, धनुर्विद्या आणि अग्निशमन कौशल्याने सर्वांना थक्क केले. यावेळी बोलताना डॉ.एम.के. इनामदार म्हणाले,
त्यांचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, सन्माननीय मंच, आदरणीय घनश्यामजी भोसले, बब्बा शिंदे, महादेव शिंदे, इतर सर्व शिंदे परिवार, प्रिन्सिपल दीपक शिंदे, पत्रकार मित्र आणि बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी या संस्थेचा अत्यंत आभारी आहे की त्यांनी मला आज इथं प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं. मी तसा मूळचा कारुंड्याचा, म्हणजे अगदी जवळचा, परंतु मी पिरळेमध्ये पहिल्यांदाच येतो आहे आणि मला खूप खूप आनंद वाटला की हे सर्व शाळेचा परिसर पाहून आणि इथली प्रगती पाहून खूप आनंद वाटला. माझ्या वर्गामध्ये 1967 ते 68 साली पिरळेचे एक दोन मित्र माझे असायचे, ते इथून मधल्या वाटेने यायचे. त्यावेळेसचा रस्ता मला आठवतो. मी एखाद्या वेळा कधीतरी त्यावेळेस त्यांच्याबरोबर आलो होतो. आणि आत्ता पिरळेगाव, त्याची झालेली प्रगती ही खरंच खूप महत्त्वाची आहे. माझ्या आयुष्यामध्ये शिक्षणाला मी फार महत्त्व देतो.
आणि शिक्षण इतक्या चांगल्या पद्धतीने इथं चाललेलं आहे आबारत्न संस्थेतर्फे, याचा मला खरंच खूप खूप आनंद होतो आहे. शिक्षण हे आजकालच्या प्रत्येक गोष्टीवर प्रभावी लस आहे. तुम्हाला कुठली गोष्ट असेल, अगदी वैद्यकीय क्षेत्रामध्ये म्हटलं तर कोरोनापासून ते एड्सपासून ते सगळ्याच्यापर्यंत त्या सर्व आजारांवर शिक्षण घेणं हा एकमेव लस आहे. तुम्ही त्याचं शिक्षण चांगलं घेतलं तर तुम्ही त्या आजारापासून लांब राहू शकता. त्यामुळं असा आरोग्य क्षेत्राबरोबरच शिक्षण क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, शेती क्षेत्र असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही शिक्षण घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि याची मजबूती या इथं या संस्थेमध्ये होते याचे मला खूप आनंद आहे. आत्ताच मी प्रात्यक्षिकं पाहिली. खरंच सांगतो, मी इतके वर्ष, 46 वर्ष मी अकलूजमध्ये आहे आणि बऱ्याच कार्यक्रमांना जातो, परंतु इतकी चांगली छान प्रात्यक्षिकं मी पहिल्यांदाच पाहतो आहे. सर्व कॅडेट्सचे तसेच त्यांच्या टीचरचे मी अभिनंदन करतो, एस्पेशली प्रतीक्षा लवटे, विश्वजित मोरे. ही मुलं पुढं मोठी चमक दाखवतील याची मला खात्री आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये सध्या स्पेशालिटीचे दिवस आलेले आहेत आणि शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा स्पेशालिटी आहे. तुम्हा लोकांना असंख्य संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या संधीचा तुमच्या आवडीप्रमाणे निवड करून त्याच्यामध्ये करिअर बनवणं हे तुमचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. मी पालकांनासुद्धा सांगेन की आपला मुलगा डॉक्टरच झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे असं नाही, तर त्याच्या गुणांची, ज्याच्यामध्ये त्याला आवड आहे त्या ॲप्टिट्यूडप्रमाणे तुम्ही त्याची निवड करणं किंवा त्याला करिअर निवडण्याची मुभा देणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे जर तुम्ही केलं तर त्याच्यामध्ये आवडीचे काम ते करू शकतील, जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतील. त्यामुळं सध्या जेवढी क्षेत्र उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये ॲप्टिट्यूडप्रमाणे टेस्ट करणं कितीतरी महत्त्वाचं आहे. आमच्या मेडिकल फील्डमध्ये सुद्धा कितीतरी मुलं नर्सिंगचं करिअर निवडतात. नर्सिंगचं करिअर निवडून त्यामध्ये प्रावीण्य मिळवतात. म्हणजे माझ्या इन्स्टिट्यूटमधून, अश्विनी हॉस्पिटलमधून बाहेर परदेशामध्ये जाऊन लाखो रुपये कमावणारे कितीतरी नर्सेस आहेत की जे आज मुख्य डॉक्टरांना असिस्ट करतात. त्यामुळं प्रत्येक व्यवसाय हा आपल्या आवडीनुसार करणे आणि चांगल्या पद्धतीनं करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की आपल्याला जे आवडतं ते चांगलं करा, चांगल्या पद्धतीनं करा.
सध्या कॉम्प्युटर हा जगात अटळ आहे, त्यामुळं कॉम्प्युटर एज्युकेशन घेणं आणि कॉम्प्युटर सायन्स शिकणं हे फार महत्त्वाचं आहे. शाळेने तिकडं लक्ष दिलं पाहिजे, त्याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपली त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवलं पाहिजे, कारण ते तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला कुठलंही अडचण नाही. तुमचा शिक्षक नेहमी त्याच्यासमोर असतो. मी 1980 साली एक व्हेंटिलेटर घेतलेला होता अकलूजमध्ये, म्हणजे त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यात पण नव्हता. आणि अचानक एक दिवशी पेशंट सिरियस झाला आणि ते मशीन मला चालेना, बंद पडलं. तर मला कुठंसुद्धा त्याची माहिती नव्हती की इंटरनेट नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं. मग शेवटी माझे मित्र शिरीष प्रयाग पुण्यात आहेत डॉक्टर, त्यांनी पण हे मशीन घेतलं होतं. तर मी त्यांना फोन केला, तर ते नेमके परदेशात होते. मग त्यांनी मला सांगितले की हो, हा माझा त्या मशीन थोडा प्रॉब्लेम आहे, तिकडचा नॉब आहे, तो तो ऑफ करून टाक म्हणजे चांगलं हे होईल. त्यामुळं मला ते रात्री 2 वाजता मला ते ज्ञान मिळालं. ते सुद्धा नशीब म्हणून मिळालं, नाही तर ते मशीन बंद करावं लागलं असतं. परंतु आजकालच्या ह्याच्यामध्ये कुठलंही मशीन असू दे, कुठलंही हे असू दे, कॉम्प्युटरमध्ये इतकी प्रगती झालेली आहे की तुम्हाला थ्रू इंटरनेट ते तिथल्या तिथं सॉल्व करता येतं. त्यामुळं तेही क्षेत्र आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आपली राष्ट्रीयत्वाची भावना आपण प्रखरपणे बाळगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्ही कुठल्या क्षेत्रामध्ये असला तरी, कारण त्यामध्येच देशाचं भलं आहे आणि देशप्रेम जेवढं प्रज्वल तेवढं देशाची प्रगती चांगली. त्यामुळं मी आपणा सर्वांना विनंती करतो की देशाबद्दल आदर बाळगा, देशाच्या संविधानाबद्दल आदर बाळगा, एकमेकाबद्दल बंधुभाव प्रेम असू द्या. आपल्याकडून जास्तीत जास्त लोकांची मदत होईल याची काळजी घ्या आणि आपल्याकडून कुणाचंही नुकसान होऊ नये, एक कणभरसुद्धा नुकसान होऊ नये हे आयुष्यामध्ये काळजी घेतली तर हीच एक अहिंसा आहे असं मला वाटतं. त्यामुळं हे अहिंसाचं तत्त्व तुम्ही पाळावं आणि आपल्या देशाला महान करावं, कारण तुम्ही आज पुढच्या पिढीचे भावी याचे तुम्ही आधारस्तंभ आहात आणि मला खात्री आहे की ह्या देशाचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे. या प्रसंगी मला इथं बोलावलं याबद्दल सर्व आपल्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे, पिरळेगावच्या सरपंचांचे, बाकी सर्व सन्माननीय पुढाऱ्यांचे आणि सर्व नागरिकांचे मी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
दलित पॅन्थरचे प्रदेशाध्यक्ष घनश्याम भोसले म्हणाले,
नानासाहेबांसाठी टाळ्याच्या गजरात स्वागत करा बंधूंनो. या संस्थेचे प्रिन्सिपल आहेत आणि त्यांनी खऱ्या अर्थाने एकदम व्यवस्थित मॅनेजमेंट चालू केलेलं आहे. मला या गावकऱ्यांना विनंती करायची, मला इथल्या पालकांना विनंती करायची, की शहरामध्ये जाऊन तो आपला पोरगा मोठ्या संख्येने जाईल आणि आपला वेळ वाया घालवील अशी परिस्थिती न करता आपला मुलगा याच ठिकाणी एवढं मी ती प्रतीक्षा लवटे तिच्यासाठी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा बंधूंनो. ही खऱ्या अर्थाने खोटं सांगत नाही, अंगावर काटा येण्यासारखं तिनं डॉक्टर साहेब परेड केलं या ठिकाणी. बंधूंनो, ही जर चिमुकली जर झळकली ना, खऱ्या अर्थाने ह्या देशाचं तुमच्या हातामध्येच सगळं आता आलेलं आहे. आज व्हॉट्सअप मागाशी एका मुलांनी खूप छान केलं भाषण, त्याच्या मला अभिमान वाटला. त्यांनी काय सांगितलं, व्हॉट्सअप आणि फेसबुकावरती अर्धवट आहे ह्या गोष्टी, आता त्या सोडून द्यायच्या. या देशाला, गावाला, घराला, तालुक्याला, जिल्ह्याला जर वाचवायचं असेल ना तर डॉक्टर साहेबांनी, डॉक्टर इनामदार साहेबांनी काय सांगितलं बंधूंना माहिती आहे का? करोनापेक्षाही सगळ्यात मोठी जर लस असेल तर तुमचं शिक्षण असेल. त्याच्यामुळं आपल्याला शिकायचं, संघटित व्हायचं आणि संघर्ष करायचा आहे बाबांनो. एवढं पण डोक्यात ठेवा, तुम्हाला सांगतो. आणि शिक्षण कसल्या प्रतीचं असावं, शिक्षण कसं असावं, शिक्षणापासून आपल्याला काय फायदा होणार आहे, आता हे प्रत्यक्ष सगळ्या पद्धतीनं आम्ही हे सगळं तुमचं पाहिलं त्यावेळेस ह्या खेड्यातल्या गावकुसातल्या शोषित पीडित उपेक्षित वर्गाचा माणूस, मुलगा शेतकरी असेल, कामगार असेल, सर्व जाती धर्माची मुलं इथं बघा ना, इथं जात नसती, ती शिक्षण असतं. आणि ह्या जातीचं आज ह्या देशामध्ये राज्यामध्ये खूप मोठं फॅड आलेलं आहे आणि एवढं फॅड आलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी भयानकता चालू झालेली आहे. मला अभिमान वाटतोय त्या शिंदे फॅमिलीचा आणि त्यांच्या सर्व सहकार्याचा. आणि शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं, आता ज्या शिक्षकांनी प्रिन्सिपल कसा असावा आणि शिक्षक कसा असावे आणि त्याची सुरुवात कशी असावा, त्या शिक्षकांसाठी सुद्धा टाळ्या वाजवा बंधूंनो. खऱ्या अर्थाने त्यांचं खरं ज्ञान आहे आणि खरं त्यांची ताकद आहे. मला अभिमान वाटला आज आपल्या या तालुक्यामधले स्वतः इनामदार डॉक्टर साहेब, त्यांचं नाव खूप छान आहे आणि त्या नावामध्ये आज बघा माणूस आडवा झाला की शेवटची ताकद फक्त डॉक्टर असतो, संपत आला की डॉक्टर असतो आणि कायद्याच्या कचाट्यात सापडला की वकील असतो. म्हणून डॉक्टर ही किंमत बाबानो, ही व्यक्ती एवढी मोठी आहे. नानासाहेब तुम्ही खोटं सांगत नाही, आज खऱ्या अर्थाने मी इथं पाहिलं, छाती भारावून गेली. तुम्ही योग्य माणूस निवडला आणि योग्य माणसाची निवड करून आज खरा आदर्श या शाळेला घडवून दिला. नानासाहेब पुन्हा आणखी तुमचं टाळ्याच्या गजरात स्वागत करतो. बंधूंनो, त्याच पद्धतीनं त्यांचा बंधू आज एवढा ताकदीचा तो पण कार्यकर्ता आहे. लोकांना वाटत असेल हा माणूस इथं दिसत नाही, पण हे जे सगळं वरचं चाललंय ना, मंत्रालय असेल, सचिवालय असेल, कलेक्टर असेल, आयुक्तालय असेल, या मान्यता असतील. डॉक्टर साहेब, या लोकांनी माहितीसाठी सांगतो, अक्षरशः किती दिवस झाले ही शाळा चालू आहे. आताशी या अनुदानावर शाळा बसली आणि थोडं काम राहिले. या महिन्याभरात मला वाटतंय दादासाहेब पगार करून टाकतील. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. डॉक्टर साहेब, या लोकांनी अक्षरशः कर्मचाऱ्यांचा पगार या महाराष्ट्रात कोण देत नाही. मला अभिमान वाटतो या कुटुंबाचा. उपाशी तपाशी काही करून लोक हातभट्टीचा धंदा सुरू करतील, लोक गांजाचा धंदा सुरू करतील, लोक मटक्याचा धंदा सुरू करतील. पण या दोघांचा मानस बघा. मला पालकांना, गावकऱ्यांना विनंती आहे, ह्यांना जर तुम्ही सपोर्ट केला, आपल्या गावची पोरं बाहेर जात्यात. हे पोरं बाहेर गेली नाही पाहिजेत. प्रत्यक्षात लवटे आणि त्याचे सर्व ही टीम खऱ्या अर्थाने ती आदर्श ठरलेली. आणि त्याच ताकदीने मी सांगतोय, गावकऱ्यांना विनंती करतोय, हेवे देवे बाजूला सोडा. आपल्या गावात ही शाळा एवढी गरुड झेप घेणार आहे, एवढी गरुड झेप घेणार आहे, मी तर काही सांगू शकत नाही, एवढी ताकद या शाळेला येणार आहे. हे जर असे प्रात्यक्षिक तर झाली, आज या महाराष्ट्रामध्ये खूप भयानकता आहे. लाठीकाठी किती महत्वाचा खेळ आहे, कराटी किती महत्वाचा खेळ आहे. आज अन्याय अत्याचार छोट्या छोट्या मुलींना सुद्धा हे लोक सोडत नाहीत, एवढी परिस्थिती गंभीर आहे. पण या ठिकाणी खरंच कौतुक आहे ह्या लोकांचं. स्वातंत्र्य दिनानिमित्त खऱ्या अर्थाने ही कौतुक आहे. आणि ह्या कौतुकाची थाप या संस्थेचे अध्यक्ष असतील, सचिव असतील आणि सगळ्यात महत्वाचा प्रिन्सिपल. बघा, जो मॅनेजमेंट करतो नानासाहेब, तुमचं कौतुक म्हणजे एकच आहे की तुम्ही इथलं कौतुक मला समाधान वाटलं. मी एक तुमचा मोठा भाऊ सांगतो या नात्याने मी बी आज दादासाहेबांच्या नानासाहेबांच्या वतीनं मी एक छोटा कार्यकर्ता आहे. मी राज्यभर फिरतो, माझ्या पण शाळा आहेत, माझ्या पण इंग्लिश मिडियम वसतिगृह आहे. पण या ठिकाणी तुम्ही चांगलं काम केल्यामुळं मी फुलना फुलाची पाकळी म्हणून रुपनवर साहेब तुम्ही छोटी केली या, पण मी बी 25,000ची देऊन जातो बाबा, काही अडचण नाही. त्या लोकांना दिलं पाहिजे आणि घेतलं पाहिजे. आम्ही कष्ट करू पण देऊ. मी विनंती करी नामदार साहेबांना सुद्धा, नामदार साहेब तुम्ही मोठे आहात, तुम्ही हृदयाचे डॉक्टर आहात, तुमची ताकद सोपी नाही साहेब. 5 पेशंट जरी आलं तर तुम्ही 100% या शाळेला काहीतरी योगदान द्यावं. मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतोय आणि खऱ्या अर्थाने तुमचं नाव सगळ्यांनी डॉक्टर साहेबांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. मी विनंती करतोय सगळ्यांना, कारण साहेब तुम्ही सोपं नाही, तुम्ही लय ताकदीची माणसं आहे. दिलंय का? अरे टाळ्यांच्या गजरात स्वागत दिलंय, दिलंय साहेबांनी. वारे पाटते, ह्याला म्हणायचं माणूस. हृदयापासून ताकद असणारी माणसं खरंच हृदयाचे डॉक्टर आहेत. आहार विहार जपणारी. अतिदक्षतेमध्ये पाहिल्यानंतर साहेब यांची ताकद, सगळ्यांना भीती वाटती. आपला माणूस काचत बसलाय, बघत बसावं लागतं. ECG कसा येतोय, एक्सरे कसा येतोय.
परंतु हा देव माणूस माणसातला देव माणूस म्हणून या ठिकाणी आज यांची ख्याती झालेली आहे. आणि ह्याच तालुक्यातला याच ठिकाणचा माणूस या ठिकाणी तयार झालाय. यांना बघा, कोण समाजामध्ये काम करताय, कोण पत्रकार आहेत, कोण सामाजिक क्षेत्रामध्ये चांगले काम करतायत, याचंही भान ठेवायचंय. हा वेळेचं भान ठेवतोय मी. मग या ठिकाणी मला विनंती केली जास्त बोलणार, मी काय चळवळीतलाच बोलतो, मी जास्त बोलणार नाही. पण या संस्थेसाठी ताकद निर्माण करा आणि मला पालकांनाच विनंती करा की पुन्हा आणखी एकदा या गावातल्या प्रत्येक घराघरात जाऊन सांगा, या ठिकाणी चांगली शाळा चालती आणि ह्या शाळेमध्ये आपली मुलं घाला आणि सगळ्या गोष्टीसाठी यांची तयारी झालेली आहे. ते रायफलचं प्रात्यक्षिक पाहिलं, पहिल्यांदाच मी बघितलं, जाळातनं उड्या, खूप टेन्शन होतं. पण पुन्हा आणखी एकदा NCC स्काउटचं सर्व मला या ठिकाणी संधी दिली, माझा मान सन्मान सत्कार आदर केला. बाबांना चळवळीचं भाषण नाही, आपल्या घरातला माणूस शिकला पाहिजे. त्यासाठी तुम्ही तहसीलदार, कलेक्टर, सगळ्यात महत्वाचं ग्रामसेवक, सचिव, डॉक्टर आणि वकील झालं पाहिजे आणि त्याच पद्धतीनं चांगला शेतकरी झालं पाहिजे, त्याच पद्धतीनं सैनिक झालं पाहिजे. या ठिकाणी मला बोलवलं, मान सन्मान दिला आणि मी पुन्हा आणखी एकदा या संस्थेचा आभार मानतो आणि एवढं लांबलेलं छोटंसं भाषण संपवितो. जय भीम, जय पॅन्थर.
प्रास्ताविकात संदीप शिंदे म्हणाले,
सल्लमीत समता माध्यमिक विद्यालय, Shri Bhibai Devi junior college Pirale, SMS English medium school, Tilak Maharashtra university Pune studies centre Pirale या विभागाच्या वतीनं आज 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सुप्रसिद्ध डॉक्टर साहेब माननीय इनामदार सर यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तसेच दलित पॅंथर महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय घनश्यामजी भोसले सर यांचंही आगमन झालेलं आहे. संस्थेचे चेअरमन, सचिव, सर्व पदाधिकारी यांचंही आगमन झालेलं आहे. प्रथमतः यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला आणि आपण गुलामगिरीतून मुक्त झालो. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज आपला फडकवला व रात्रीच्या 12 वाजून 1 सेकंदांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळेस पंडित नेहरू यांनी भारतीय जनतेला समजले की फार वर्षापूर्वी आपण नियतीशी एक करार केला होता व त्याची परिपूर्ती आज काही अंशी परिपूर्णपणे होत आहे. संपूर्ण जग हे गाढ झोपेत असताना भारत एक नव्या युगात जन्म घेत आहे व त्यानंतर राष्ट्रध्वज मानाने डौलत दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती आपला डौलू लागला व त्याचाच एक भाग म्हणून आज 79 वर्ष आपल्या देशाला स्वतंत्र होऊन झाले. कार्यक्रमाचं प्रस्ताविकच माझ्याकडे असल्यामुळं काही थोडासा वेळ लागेल, कारण आज या ठिकाणी डॉक्टर साहेब उपस्थित आहेत. काही लोक परमेश्वराने जन्म जन्म काही लोकांना परमेश्वराने जन्म घातला, म्हणजे या भारत भूवरती अनेक अशी लोक जन्माला आली की त्यांनी डॉक्टर साहेब या भारत देशाचं नाव उज्ज्वल केलं. त्याच्यामध्ये लता दिदी असतील, सचिन तेंडुलकर असतील, डॉक्टर APJ Abdul Kalam असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये. तसं परमेश्वराने एक रसायन तयार केलं आणि ते आपल्या तालुक्यात जन्माला घातलं, ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि तेच म्हणजे डॉक्टर M.K. Inamdar sir. वैद्यकीय क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, गृह असो, महसूल असो किंवा इतर शासकीय सर्व्हिसमधल्या इतर ड्युटी असो, प्रत्येक सर्वंट हा देशाची सेवा बजवत असताना किंवा शासकीय सेवा बजवत असताना ठराविक काळाप्रती बजवत असतो, म्हणजे वेळेपुरती. आता मी एक शिक्षक आहे, टीचर आहे, प्रिन्सिपल आहे, त्याला एक टाइम ठरवून दिलेला आहे. परंतु अशी एक मूर्ती या ठिकाणी आज व्यासपीठावरती विराजमान आहे की त्या मूर्तीस, त्या व्यक्तीस झोप नावाची गोष्ट नाही मित्रांनो. काल मर्यादा नाही. रात्रीच्या 2 वाजता जरी पेशंट गेलं तरी हे सर आपलं कर्तव्य बजावतात. कितीही मोठा व्यक्ती असू द्या, संकटकालीन समयी तो परमेश्वरास हात जोडत असतो. म्हणजेच आज डॉक्टरच्या रूपात दिसणारा माणसातला परमेश्वर म्हणजे आज आपल्या सर्वांच्या दृष्टीनं सर आहेत. व ह्यांची प्रत्येक डॉक्टर साहेबांचा प्रत्येक ठिकाणी मी कार्यक्रम पाहतोय, प्रत्येक ठिकाणी ते मार्गदर्शन करतात. परंतु आज आपल्या पिरळे गावास ह्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून त्यांचं येणं झालं. सॅल्यूट डॉक्टर साहेब.
खरोखर तुम्ही आम्हास वेळ दिला, कारण त्यांच्या पाठीमागं व्याप किती आहे हे सगळ्यांना आपल्याला माहीत आहे. तसंच व्यक्तिमत्व आमच्या डॉक्टर घनश्याम भोसलेंचं, अख्खा राज्यभर दौरा डॉक्टर साहेब करतात. डॉक्टर साहेबांना मी फोन केला, डॉक्टर साहेब इनामदार सर आहेत, तुम्ही वेळ द्यायचा. डॉक्टर साहेब म्हणले येस. आणि आज 750 वर्ष संत ज्ञानेश्वर महाराजांना, म्हणजे 750 वर्ष जन्मून झाली, म्हणजे आज 750वी जयंती त्यांची साजरी होत आहे. आळंदी देवस्थानचे अध्यक्ष श्री निरंजन नाथ गुरुसाहेब यांचाही डॉक्टर साहेब फोन झाला की त्यांना मी बोललो की डॉक्टर साहेब आहेत, इनामदार सर आहेत आणि आपण ही वेळ काढावी. सर म्हटले पहाटे 2:30 वाजता अभिषेक चालू होणार आहे आज, म्हणजे आज अभिषेक चालू झाला, 3:30 वाजता म्हणजे CM आणि DCM आहेत आणि प्रोटोकॉलनुसार मला थांबावं लागते आणि मी आळंदी देवस्थान संत ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याचा प्रमुख असल्यामुळं मला कार्यक्रमाला थोडंसं येता येत नाही. तरी त्यांनी आज ते मोबाईलवरून शुभेच्छा आपल्याला देणार होते, परंतु त्या ठिकाणी आत्ता पूजा चालू आहे आळंदीमध्ये. ते म्हणले मला मोबाईलही माझ्यापाशी नसणार आहे, फक्त एखाद्या वेळेस मी संस्थेस भेट द्यायला येईल, निरंजनाथ गुरुनाथ साहेब म्हटले. म्हणजे अशा व्यक्तींचा आशीर्वाद जर आपल्या संस्थेच्या, आपल्या विद्यार्थ्याच्या, आपल्या भूमीच्या पाठीमागं असेल तर निश्चितपणे कोणतीही गोष्ट, अशा व्यक्तींचं मार्गदर्शन जर आपल्या पाठीमागं असेल तर निश्चितपणे आपल्याला कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढता येईल, असं या ठिकाणी संबोधित करतो. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु वेळ होत चाललेला आहे. सन्माननीय डॉक्टर साहेब MK Inamdar sir यांना प्रमुख पाहुणे म्हणून आजच्या स्वातंत्र्यदिनी सोहळ्यास उपस्थित राहिल्याबद्दल किंवा उपस्थित झाल्याबद्दल विराजमान व्हावं अशी प्रमुख पाहुणे म्हणून मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर घनश्यामजी भोसले सर यांना अध्यक्षपदी विराजमान व्हावं म्हणून विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद.